नमस्कार, आज आपण हा जो पाठीचा टक्स आहे, पाठीच्या बाजूला जे हे टक्सचं शिवण केलं जातं तर ते कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे हे अगदी तुम्हाला सोपं करून सांगणार आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, ताई हा टक्स शिवतात पण टक्स शिवल्यानंतर आता हा बघा ह्या ब्लाऊजला कसा प्लेन भाग आलेला आहे, असा त्यांचा प्लेन भाग न येता ह्या ठिकाणी फुगवटा तयार होतो. तर तो का, कारण तुम्ही शिवण त्याचं टक्सचं प्रॉपर केलेलं नसतं, त्यामुळे इथे फुगा तयार होतो आणि अंगात घातल्यानंतर गळ्याच्या बाजूकडनं असे रिंकल्स पडतात. तर ह्या टक्सच्या शिवणामुळे जे इथले गळ्याकडनं रिंकल्स पडतात, ह्या ठिकाणी ब्लाऊज फुगीर जो होतो इकडच्या बाजूने रिंकल्स पडतात, ते पडू नये याकरता हा टक्स कशा पद्धतीने शिवला गेला पाहिजे हे आज तुम्हाला समजावून सांगणार आहे. आता तुमच्या डोळ्यासमोर इथे एक ब्लाऊज आहे बघा, ह्या ब्लाऊजचं शिवण केल्यानंतर ब्लाऊज इथे ठेवलाय, टक्स शिवल्यानंतर इथे एकही चुनी दिसत नाहीये, असं ब्लाऊज झाला पाहिजे. ज्यावेळेस तुमचं शिवण होतं टक्सचं तर ब्लाऊज खाली अंथरल्यानंतर प्लेन हा टक्स अशा पद्धतीने दिसला पाहिजे, इथे एकही चुनी आली नाही पाहिजे. जर तुमची चुनी येत असेल तर मी आता ज्या पद्धतीने तुम्हाला टक्सचं शिवण सांगणार आहे तशा पद्धतीने शिवण करा, म्हणजे तुमचं ह्या भागात घोळ पडणार नाही आणि ब्लाऊज तुमचा अंगामध्ये अगदी व्यवस्थित बसणार आहे. तर त्या ठिकाणी मी आता तुम्हाला इथे पेपरवर सांगते तुम्ही कशा पद्धतीने टक्स शिवतात आणि कशा पद्धतीने शिवला गेला पाहिजे हे आपण ह्या ठिकाणी पेपरवर बघूया. आता ज्यावेळेस आपण टक्सचं शिवण करतो बघा, गळ्याच्या उंचीपेक्षा पाव इंचाने टक्सची उंची छोटी घ्यायची. आता ज्यावेळेस आपण टक्स शिवतो, आता समजा हा टक्स आहे, मग ह्या टक्सचं शिवण तुम्ही कसं करता, कपडा ह्या ठिकाणी फोल्ड करता आणि डायरेक्ट मशीनला लावल्यानंतर टक्स अशा पद्धतीने हा तिरपा शिवतात. आता हा डायरेक्ट असा तिरपा शिवल्यामुळे काय होतं, ह्या ठिकाणी घोळ पडतो ब्लाऊजला. तर टक्स शिवण्याची पद्धत अशी नाहीये, टक्स असा डायरेक्ट तिरपा शिवायचा नाहीये. तर टक्स शिवण्याची पद्धत आज समजून घ्या तुम्ही. ज्यावेळेस आपण शिवण करत जातो, खालून शिवण ज्यावेळेस करत जातो, करत जात असताना वरच्या एक इंचापर्यंत प्लेन कडेला एकदम शिवण गेलं केलं गेलं पाहिजे. मग ते कसं, शिवत शिवत ज्यावेळेस आपण तिरपं तिरपं शिवत जायचं आणि ज्या शेवटच्या टोकाला एक इंचाला एकदम कडेला आपल्याला हे शिवण घ्यायचं असतं. दोन्ही म्हणजे आपण ज्यावेळेस कपडा फोल्ड करतो, कपडा फोल्ड केल्यानंतर आपलं शिवण हे अशा पद्धतीने होऊन वरच्या एक इंचाला एकदम कडेला शिवण गेलं पाहिजे. हे जास्त शिवण इथे कपडा दाबला गेल्यामुळे इथे फुगा पडतो, इथे कपडा अगदी किंचित दाबला जातो, त्यामुळे ह्या ठिकाणी कुठेही चुनी पडत नाही, गुढी पडत नाही आणि मागच्या ब्लाऊज बाजूला ब्लाऊज अंगामध्ये अगदी परफेक्ट दिसतो. त्यामुळे ही जी टक्स शिवण्याची पद्धत आहे ही चुकीची पद्धत आहे आणि ही टक्स शिवण्याची पद्धत बरोबर आहे. तर सेम अशा पद्धतीने टक्सचं शिवण करा, म्हणजे जे ब्लाऊजला गुढ्या पडतात त्या पडणार नाही आणि तुमचं ब्लाऊज अगदी परफेक्ट तयार होईल. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तसंच मी एक व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही ते कम्युनिटी पोस्ट आपण रोज वेगवेगळ्या करणार आहोत, तर तुम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. म्हणजे जे मला नवनवीन अपडेट आहे, नवनवीन व्हिडिओंच्या लिंक ज्या आहेत, ज्या काही तुम्हाला नवीन गोष्टी सांगायच्या आहेत त्या व्हॉट्सअप ग्रुपवर सांगितलेल्या जाणार आहेत. तर आपल्या जे क-, खाली डिस्क्रिप्शन दिलेलं आहे त्यात व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याला टच करून तुम्ही ग्रुपला जॉईन व्हा आणि नवनवीन अपडेट समजावून घ्या. धन्यवाद.